मारहाण करण्याचं प्रकरण काल आमच्या घरी पाहुण्याचं लग्न असल्यामुळं आम्ही गावाला लग्नाला गेलो आणि गाव ग्रामपंचायतचे नारळ लावण्याचं काम चालू होतं तर आम्ही गेलो नाहीत म्हणून त्यांनी एक हजार रुपये दंड ठेवला होता त्यांनी आम्हाला पैसे मागितले तर आम्ही दिले नाहीत म्हणून त्यांनी दगडाने लोखंडी वेळून त्यांनी घरी येऊन आम्हाला डायरेक्ट मारहाण केली शंभर ते दीडशे लोकांनी वैजनाथ तांदळे विशाल तांदळे नवनाथ तांदळे बाबासाहेब तांदळे वंजरवाडी माझ्या हाताला वैजनाथ तांदळे विशाल तांदळे काय मारल लोखंडी रोड स्वतः सरपंच काय आजी कोणी मारहाण केली वैजनाथ तांदळे वैजनाथ तांदळे आणि अजून कोण होतो सोबत त्याच्या सोबत त्याचा पुत त्याचा बासा नातू म्हणजे तुकाराम तुकाराम तांदळे तुकाराम बंडूत काय रे नाव आहे त्याच्या बापाचं नाव तुकाराम आहे आणि त्याचं नाव बाबू आहे तुकाराम बाबू तांदळे आणि वैजनाथ काय र नाव आहे त्याच्या लिहास वैजीनाथ भगवान तांदळे भगवान तांदळे बाबूशा आशुर्बा तांदळे हाण केली रात्री काल रात्री हा संध्याकाळच्या सात वाजता पुढे घरी येऊन दारात हा घरी येऊन गेली घरी येऊन हा घरी येऊन हाणले नेमकं काय प्रकरण होत तुम्हाला मागणी का झाली का काल रात्री सर मी एक्समॅन तांदळे कुंडलिक साहेबराव गाव माझरवाडी तालुका जिल्हा बीड आम्ही काल दिवसा लग्नाला गेलो होतो आमच्या मेवण्याच्या मुलीचं लग्न होतं मेकनोरला आम्ही संध्याकाळी लग्नावरून वापस आलो त्यावेळेस आम्हाला कळालं की गावामध्ये अशा अशी काहीतरी झाडं लावायची होती आणि आम्हाला त्याची काही कल्पना नव्हती मग आम्ही आल्याच्यानंतर गावातले भर शे दीडशे लोक आमच्याकडे आले आणि काय म्हणले की तुम्ही नारळ लावाय झाडं लावायला नव्हते त्यामुळं तुम्हाला हजार रुपये दंड आहे आणि तो दंड तुम्हाला द्यावा लागेल आम्ही म्हणलं सर्व दंड कशाचा कशामुळे द्यायचा काय नेमकं आम्हाला कळू नाही नाही लगेच ते आम्हाला म्हणले मला म्हणले नाही नाही तुम्हाला जास्त झालं आहे माजलात तुम्ही तुम्हाला जास्त झालं आहे तुम्हाला नीटच करावं लागेल मग मी म्हणलं नाही आमचं चुकलं नाही नाही तरी बी आम आमचं नळाचं कनेक्शन होतं सर नळाचं कनेक्शन कट केलं त्यांनी समाक्ष आमच्या कट केलं आम्ही आडाय के गेलो तर आमचा हो सगळा मोप पडला आमच्या बंधू बंधू आणि माझ्या बंधूला उचलून ना पाटलं खाली दोनदा ते खाली बेशुब पडले मी तसंच साईडला पळून गेलो आणि घरी गेलो तर मी घरात घुसलो तर मला आमच्या घरच्यांनी बंद केलं तर घरच्यालासुद्धा सुद्धा काठीने मारहाण केली येळाच्या लो लो काठ्या लोखंडाची रॉड होते त्याच्यामध्ये आमच्या घरच्यांचा हा हा एक राईट हँड फ्रॅक्चर झालेला आहे आईची मांडी फ्रॅक्चर झालेली आहे माझे बंधू मोठे श्रीराम तांदळे त्यांचा राईट खांदा फ्रॅक्चर झालेला आहे आणि मला पण गुर गेला आणि मानेला मार आहे ह्याच्यामध्ये गंभीर हे झाले गंभीर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची अपेक्षा आहे हे गावातले प्रतिष्ठित म्हणून माझी सरपंच आहेत वजीनाथ तांदळे आणि त्यांचा मुलगा विशाल तांदळे त्यांच्यासोबत आणखीन त्यांचा मॉबमधील भरपूर दीडशे लोक होते यांनी एक येऊन आमच्यावर जीव घेणं हल्ला केला सर ह्याचा आम्हाला न्यायच मिळाला पाहिजे